कोणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकला तो भगवा रंग. वीस वर्षांपूर्वी या ठाण्यात एक दाढीवाला बेसावध होता, पण जाताना दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेला.
कोणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात तो भगवा रंग.
असा हा धर्मवीर.
हे डायलॉग्स आहेत धर्मवीर 2 या चित्रपटामधील आणि हेच डायलॉग आगामी विधानसभा निवडणुकीची दिशा ठरवणार आहेत. नमस्कार मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात एक असा चित्रपट रिलीज होतोय ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळी दिशा मिळणार आहे. ठाण्याचे बाळासाहेब अशी खणखणीत ओळख असणारे anand dighe साहेब यांच्या आयुष्यावर मे दोन हजार बावीस मध्ये धर्मवीर हा चित्रपट आला आणि त्यानंतर राज्याचं राजकारणच पालटलं आणि आता धर्मवीर 2 हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. नक्की या चित्रपटामुळे राज्याच्या राजकारणावर काही परिणाम होऊ शकतो का? येत्या विधानसभा निवडणुकांवरती या चित्रपटाचा कितपत प्रभाव पडेल? चला या विषयावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. पण भावांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी ना आपल्या ekdam ok या युट्यूब चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून टाका. दिवस होता तेरा मे दोन हजार बावीसचा. या दिवशी महाराष्ट्राच्या राजकारणात धुमाकूळ घालणारा धर्मवीर हा चित्रपट रिलीज झाला. आनंद दिघेंच्या आयुष्यावर निघालेल्या या चित्रपटाने एकनाथ शिंदे यांचा चेहरा नव्याने लोकांसमोर आला. ठाण्यापुरती ओळख असलेले एकनाथ शिंदे महाराष्ट्रभर फेमस झाले. चित्रपटासोबतच एकनाथ शिंदे यांची एक नवी प्रतिमा महाराष्ट्राने बघितली. धर्मवीरच्या प्रदर्शनानंतरच महाराष्ट्रात नाट्यमय राजकीय घडामोडी घडल्या. शिवसेनेत उभी फूट पडली. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली चाळीस आमदार सरकारमधून बाहेर पडले आणि व्हाया गुजरात गुवाहाटीला गेले. इकडे महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. एकनाथ शिंदे पुन्हा महाराष्ट्रात आले आणि त्यांनी शिवसेना पक्षावर आपला दावा केला. महाराष्ट्रात एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली नवं सरकार सत्तेत आलं. निवडणूक आयोगाकडून शिवसेना हे नाव व धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांना मिळालं. एकनाथ शिंदे यांची महायुतीत बार्गेनिंग पॉवर वाढली. मागील अडीच वर्षांपासून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकार राज्यात सत्तेत आहे आणि या सगळ्या घटनांची पायाभरणी झाली ती धर्मवीर या चित्रपटामुळे. या चित्रपटाने राज्याचं राजकारणाचं आतून बाहेरून बदलून टाकलं. धर्मवीर या चित्रपटाची निर्मिती हा एकनाथ शिंदे यांच्या व्यापक राजकीय रणनीतीचाच एक भाग होता, अशी चर्चा अजून सुद्धा राजकीय वर्तुळात सुरूच असते. anand dighe हे एकनाथ शिंदेचे राजकीय गुरु. एकनाथ शिंदे यांना खऱ्या अर्थाने ठाणे जिल्हा दाखवला तो anand dighe यांनी. शिवसेना व ठाणे हे अनेक दशकांचं समीकरण, त्यामुळे राज्याच्या राजकारणात धर्मवीर चित्रपटाचा मोठा प्रभाव पडला. आणि आज रिलीज होत असलेला धर्मवीर 2 पुन्हा एकदा राज्यात राजकीय घडामोडी घडवेल का, अशा चर्चा आहेत. या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना व अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. महाविकास आघाडीला राज्यात मोठे यश मिळालं. याच पार्श्वभूमीवर होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका चुरशीच्या होतील यात शंकाच नाही. राज्यात एकनाथ शिंदे यांची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना यात सरस कोण ठरेल याची उत्सुकता लोकांमध्ये आहे. राज्यात उद्धव ठाकरेंच्या बाजूने सहानुभूती आहे. या सहानुभूतीला धर्मवीर 2 या चित्रपटाने काही फटका बसेल का, हे पण बघण्यासारखं असेल. त्यात ठाणे जिल्हा हा मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला. लोकसभा निवडणुकीत ठाणे व कल्याण या दोन्ही जागा शिंदे यांच्या शिवसेनेने जिंकल्या आणि याच ठाण्यामध्ये विधानसभेच्या अठरा जागा आहेत. ठाण्यात आनंद दिघेंना मानणारा वर्ग मोठा आहे.
आणि यामुळे ठाणं पुन्हा कॅप्चर करायचं असेल तर धर्मवीर टू चा फायदा मुख्यमंत्र्यांना होऊ शकतो. या चित्रपटाच्या निमित्ताने एकनाथ शिंदे आपल्या बाजूने आनंद दिघे नावाचं वलय तयार करताना दिसत आहे. धर्मवीर 2 या चित्रपटात आनंद दिघेंच्या मृत्यूचं गूढ उकललं जाणार अशा चर्चा आहेत, कारण या चित्रपटाचा पहिला पार्ट या सस्पेन्सने संपवला होता व आता धर्मवीर टू च्या ट्रेलरमध्ये पण आनंद दिघेंच्या मृत्यूवरती भाष्य केले गेले. पण मागे एकनाथ शिंदे अनेक वेळा बोलले होते की आनंद दिघे यांचा मृत्यू हार्ट अटॅकमुळे झाला. मग आता चित्रपटात नक्की काय गूढ उकललं जाणार? सोशल मीडियावर लोकांकडून असे प्रश्न उपस्थित होत आहेत की आनंद दिघेंच्या मृत्यूचं कारण वेगळं होतं, तर इतके दिवस ते समोर का आणलं गेलं नाही? जर ते कारण माहीत होतं तर इतके दिवस लपवलं का गेलं? आणि आत्ताच नेमकं विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा प्रश्न उपस्थित करून काही साध्य करण्याचा प्रयत्न केला जातोय, असे अनेक प्रश्न लोकांना पडलेत आणि याचे उत्तर कशा पद्धतीने मिळतात ते सगळं चित्रपट बघितल्यानंतर कळेलच. खरं तर आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व हे काही वेगळं नव्हतं, ते एकच होतं. त्यांचं शिवसेना आणि ठाकरे घराण्यासोबत एक वेगळं नातं होतं. बाळासाहेब आनंद दिघे यांचं नेहमी कौतुक करायचे, त्यांच्या कार्यक्रमांना उपस्थित राहायचे. पण ठाण्यात आनंद दिघे यांचं प्रस्थ मोठं व्हायला लागलं म्हणून त्यांना संपवण्यात आलं, अशा चर्चा त्यावेळी व्हायच्या. पण आनंद दिघेंचं व बाळासाहेबांचं काम एकच होतं, ते म्हणजे शिवसेना घराघरात पोहोचवणं. पण त्यांचं कार्यक्षेत्र पूर्णपणे वेगळं होतं. बाळासाहेब ठाकरेंचं कार्यक्षेत्र होतं महाराष्ट्र आणि आनंद दिघेंचं कार्यक्षेत्र होतं ठाणं. त्यामुळे त्यांच्यामध्ये काही स्पर्धा असण्याचं कारणच नाही. आज चित्रपट आपल्या भेटीला येतोय, या चित्रपटाने राजकारणावर किती परिणाम होईल हे येणाऱ्या काळात कळेलच. आनंद दिघेंच्या आयुष्यावर असलेल्या धर्मवीर 2 या चित्रपटाच्या माध्यमातून दोन हजार चोवीसच्या राजकारणात बदल होतील का हेही विधानसभा निवडणुकांमध्ये कळेल. नेते मंडळींचं राजकारण काहीही असो, पण आनंद दिघे यांच्यासारख्या व्यक्तिमत्वावरती प्रकाश टाकला जातोय ना, हे महत्वाचं. कारण यामुळेच आनंद दिघे आमच्यासारख्या तरुण पिढीला कळत आहे. निष्ठा काय असते, निष्ठावंत काय असतो हे सांगण्यासाठी आनंद दिघेच व्हावं लागतं, ते दुसऱ्या कोणाचंही काम नाही. आनंद दिघे साहेबांबद्दल शेवटी एकच सांगावं वाटतं की विचार देऊन गेलेला माणूस त्यांच्या विचारांवरती चालण्याची दिशा सुद्धा देऊन जातो, पण राजकीय मंडळी हे विचार कसे आत्मसात करतात हे महत्वाचं.